असं अध्यक्ष महोदय करत बायस करू नका, कळलं का? Don't be bias, हे जरा जादा होतंय. तुम्हाला जर आम्हाला बोलायचंच द्यायचं नसेल तर ठीक आहे म्हटले, आज शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही विरोधी पक्षाला बोलूनच द्यायचं नाही ठरलं असेल तर ठीक आहे.
नाही, मला वाटतं
दुसऱ्यांना जर लिमिट नसेल तर तुम्ही मला का लिमिट घालताय?
जरा थांब.
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे.
या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं.
आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी जयंत पाटील, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. संविधानाच्या प्रस्तावावर जयंत पाटील बोलत असतानाच अध्यक्षांनी त्यांना थांबवलं आणि वेळेची आठवण करून दिली. त्यावर जयंत पाटील हे चांगलेच संतापले. तुम्ही सत्ताधारी पक्षांना 30 ते 40 मिनिटं बोलून दिलं आणि मला बोलून देत नाही, हे जरा जास्तच झालं. त्यावर अजित पवारांनी संख्याबळनुसार जयंत पाटलांना आम्ही बोलून दिलं असं म्हटलं. त्यावर जयंत पाटील म्हणाले, घटनेत असं कुठेही लिहिलेलं नाही. नेमकं काय घडलं पाहूयात तो संपूर्ण व्हिडिओ.
अध्यक्ष महोदय, संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात राजकीय पक्षावर घटनात्मक, मगाशी मुनगंटीवार किती वेळ बोलले ऐकलं का तुम्ही?
नाही, तुमचा वेळ खरा आव्हाड साहेबांनी ऑलरेडी घेतला काल.
नाही नाही नाही, मुनगंटीवारांच्या आधी कितीतरी बोलले आहेत.
15 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली सर.
म्हणजे नाही नाही, 15 मिनिटं नाही, ते जवळजवळ 50-55 मिनिटं बोलले, आम्ही काही बोललो नाही.
नाही नाही नाही, 50 मिनिटं.
असं अध्यक्ष महोदय बायस करू नका, कळलं का? Don't be bias, हे जरा जादा होतंय, बरोबर नाही. पण तुम्हाला त्रास होईल असंही मी काय बोलत नाही. काय पण आता अलीकडे काय झाले कळत नाही अध्यक्ष महोदय. आज मागील वर्षी भारतातले 2 हायकोर्ट जज रिटायर झाल्यावर एका राजकीय पक्षाचे सदस्य झाले आणि रिटायर झाल्यावर परत पद मिळवण्यासाठी हे जज पण लाचार व्हायला लागले. हे भारतीय राज्यघटनेपुढचा नवा चॅलेंज आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, असा एक कायदा केला पाहिजे की रिटायर झाला की तो घरीच गेला पाहिजे, त्याला कुठलीही संधी देता कामा नये. पण अध्यक्ष महोदय, त्याच्याऐवजी या जजेस लोकांना राज्यसभेत येऊन बसायची हौस निर्माण व्हायला लागलेली आहे. हा एक अतिशय गंभीर प्रश्न आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे फार मोठं घटनात्मक पद असतं, पण हायकोर्टाचा जज जरी बडतर्फ करायचा असेल तर 2/3 बहुमताने संसदेला प्रस्ताव पारित करावा लागतो, त्याचवेळी हायकोर्ट जजला बडतर्फ करू शकता येतं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय तो अधिकार फक्त संसदेला आपल्या आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, घटनात्मक यंत्रणांबद्दल तर काही बोलायलाच नको. अध्यक्ष महोदय, निवडणूक आयोग तर लोकांच्या अकाउंटला अधिक महिन्यांचे पैसे जावेत म्हणून अगदी 2-2 महिने निवडणुका लांबून शेवटच्या क्षणी निवडणुका घेऊ लागलेला आहे.
जयंत पाटील साहेब, आपण असं करूया, आता 4 वाजून 4 मिनिटं झाली आहेत, आपण 3:40ला सुरू केलेलं, तर 4:10ला मला रिप्लाय चालू करायचा आहे सीएम साहेबांचा.
मुनगंटीवार साहेब 3 वाजल्यापासून 3:40 पर्यंत बोलले आहेत. माझी विनंती अशी राहील की आपण आता 3:40ला सुरू केलं, माझ्या रेकॉर्ड आहे 3:40 पासून.
केलं, ते 3 वाजता सुरू केलं.
ठीक आहे, आपण एक 10 मिनिटात कन्क्लूड करूया. 4:15ला बरोबर आपण सीएम साहेबांचा रिप्लाय घेऊ.
अध्यक्ष महोदय, मी थांबवतो, भाषणच थांबवतो. घटनेबद्दल बोलायचं काही राहिलंच नसेल तर थांबवतो मी. ही जर पद्धत असेल अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्षाचे एक सदस्य 45-47 मिनिटं बोलले, आम्ही कुणी गप्प बोललेलो होतो. तुम्हाला जर आम्हाला बोलायचंच द्यायचं नसेल तर ठीक आहे म्हटले, आज शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही विरोधी पक्षाला बोलूनच द्यायचं नाही ठरलं असेल तर ठीक आहे, मग तुम्ही का आवाज दाबताय?
नाही, मला वाटतं असा हेतू योग्य नव्हे.
आता काय अडचण काय?
मला वाटतं आपण याच्यावर अजून बोलण्यापेक्षा आपण लवकर कन्क्लूड करावं अशी विनंती आहे.
असं आहे, दुसऱ्यांना जर लिमिट नसेल तर तुम्ही मला का लिमिट घालताय?
जरा थांबा ताई, असं काय करताय?
असं लिमिट घालणं योग्य नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही मागचे, तुम्ही आता आले, त्याच्या आधी जे 2 सदस्य अध्यक्ष तालिकेवर होते, हो, पण इथं 3 वाजता ते बोलायला उभे राहिले.
नाही, मी चेंबरमध्ये बघत होतो. मी ठीक आहे, आपण बोला, आपण 10 मिनिटात आपण कन्क्लूड करूया. आपलं होईल, आपला स्पीड चांगला आहे.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय, हे योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जागेवर बसा, जागेवर बसून बोला. जयंत पाटील साहेब बस. नाही, पण कसं चालणार चर्चा आपल्या कुठे? बसून तर घ्या, बसा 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 बसा. आपण आता मी विनंती केल्यानंतर पण तुम्ही बसणार नाहीत का? चला बसा. हे बघा, संविधान, नाना भाऊ बसा बसा बसा. मग काय आहे बघा, महत्वपूर्ण चर्चा आहे, सगळ्यांनी बोलायची इच्छा व्यक्त केलेली आहे, पण आपल्याला थोडासा वेळेचा भान ठेवून करायला लागणार. आजचा शेवटचा दिवस आहे.
की तुम्ही सांगत असता किती तास कामकाज झालं, कुणी किती काय केलं. माझी एकच विनंती आहे की अजून भाषणं होणार आहेत, सीएम साहेबांचं पण भाषण होणार आहे, तर एकंदरीत कामकाजामध्ये विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी किती वेळ त्या ठिकाणी बोललेत आणि सत्ताधारी किती वेळ बोलले हे एकदा रेकॉर्डवर येऊ द्या.
ठीक आहे,
कारण नसताना बाहेर आपली बदनामी होती की आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही.
ठीक आहे. अशी खरं तर
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे, अजून तुम्ही बोलून देताय. धन्यवाद.
चला,
या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं.
तेच
राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय तुमची दिशाभूल करतायत, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका. या राज्यघटनेत
ही चर्चा संपल्यानंतर मी वेळेचा रेकॉर्ड स्वतः जयंत पाटील साहेबांकडे पाठवणार आहे.
हा वेळ माझ्या दादा बोलले, मी बोललो, तो कट झाला वेळ, तो घ्यायचा नाही. सगळ्याच न्यायपालिका असेल किंवा सगळ्या व्यवस्था ज्या आहेत त्या सुसंगत वागतील अशी अपेक्षा होती, पण अलीकडच्या काळात वेगवेगळे अनुभव आपल्याला अध्यक्ष महोदय येत आहेत. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपल्या देशाच्या घटना समितीत सर्व विचारसरणीचे लोक होते. त्यामध्ये जसं काँग्रेसचं बहुमत होतं तसे काँग्रेसचे कठोर टीकाकार असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तर घटना मसुदा समितीचे प्रमुख होते. हिंदू महासभेचे श्यामाप्रसाद मुखर्जी देखील होते. अनेक तरतुदींना घटना सभेतील काही सदस्यांनी विरोधही केला होता. अध्यक्ष महोदय, तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी त्यांना विरोध करणाऱ्यांना घटना समितीतल्या काही देशद्रोही म्हणून त्यांचा कधी उल्लेख केला नाही. प्रत्येकाला मतं असतात, प्रत्येकजण मांडत असतो. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही राज्यघटना ही आपण स्वतः तयार करून स्वतःलाच अर्पण केलेली आहे. अनेक देशामध्ये कोणत्या तरी धर्माला अर्पण केलेले आहेत, काही महामानवांना अर्पण केलेले आहेत, पण आपण स्वतःच स्वतःला तयार करून आपली राज्यघटना अर्पण केलेली आहे. आणि म्हणून एक प्रकारे आपण सगळे राज्याचे भाग्यविधाते आहोत असा संदेश देण्याचं काम अध्यक्ष महोदय त्यातून केलेलं आहे. दुसरं एक वैशिष्ट्य राज्यघटनेचं अध्यक्ष महोदय असं आहे की स्वातंत्र्य चळवळ ही पूर्णपणे महात्मा गांधींच्या भोवती केंद्रित होती, पण अध्यक्ष महोदय त्या राज्यघटनेमध्ये महात्मा गांधींच्या नावाचा उल्लेख पण केला गेला नाही. अध्यक्ष महोदय, कोणत्याही व्यक्तीच्या नावाचा राज्यघटनेत उल्लेख सुद्धा करण्यात आलेला नाही आणि ही घटना पूर्णपणे विवेकनिष्ठ राहून व्यक्तिकेंद्रित न करण्याचा घटनाकारांचा प्रयत्न होता. सर्वच ठिकाणी आता अलीकडे व्यक्तिकेंद्रित कार्यक्रम चालू दिसतोय, हा भाग अध्यक्ष महोदय वेगळा.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.